कामं चांगलीच केले त्यांनी.
मोदींनी जे आश्वासन देत आहेत किंवा जे भाजप म्हणते त्यांनी कामं केलेली आहेत, काय कामं महिलांपर्यंत मदत पोहोचली, कामं झाली असं?
हो, झालेले.
भैया बोलो, क्या क्या किसकी हवा है?
चंद्रकांत खैरे.
खुश आहे सरकारवर, खरंच खुश आहे भैया. मोदी सरकार खूप चांगलं आहे.
हवा कोणाची?
हवा सध्या तर इम्तियाज जलील वाटतं किंवा भुमरे.
अभी सब एक जगह, मराठा भी, हिंदू भी, मुसलमान भी, सब.
सिर्फ विकास, एक ही मुद्दा.
विकास.
हवा कोणाची मध्ये?
मोदी सरकार.
महागाई वाढलेली, महागाई तर चांगलीच वाढलेली, महागाई कमी झाली पाहिजे.
बाकी सर्व एरिया डेव्हलपमेंट झाली. आपला औरंगाबाद इथल्या तिथेच आहे.
मोदीजींनी कामं केले असं वाटतं, महिलांचे प्रश्न सुटले असं वाटतं?
नाही.
महागाई वाढली.
हो, भरपूर.
नमस्कार, Lokmat Kunala आपलं स्वागत आहे आणि आज मी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद मतदारसंघाच्या मुख्य असलेल्या गुलमंडी बाजारपेठ परिसरामध्ये आहे. हार्ट ऑफ the city याला समजल्या जातं. याच परिसरामध्ये जवळच चंद्रकांत खैरे यांचं घर आहे. थोडं पुढे गेलं की इम्तियाज जलील आहेत. काय नेमकं Lokmat Kunala, लोकांच्या मनात काय हे आपण जाणून घेण्याचा आता प्रयत्न करणार आहे. दादा, काय सांगाल, कोणाची हवा सध्या चालली आहे शहरात?
मी एवढंच सांगू इच्छित, खैरे साहेबांची हवा आहे, मशाल.
हवा त्यांची. मावशी, कुठून आल्या तुम्ही, कुठल्या परिसरातल्या? वाळूज MIDC. काय सांगाल, सध्या निवडणुका आहेत, कोणाचं वातावरण सध्या आहे?
खैरे साहेब.
काय कामं केली, 20 वर्ष ते खासदार होते.
भरपूर केली त्यांनी.
आता वाळूज परिसरात तुम्ही राहता, मोदी
अच्छा आदमी है, सीधा आदमी है, कभी भी अवेलेबल है अपने लिए यहाँ पर. हम उनको ही लाइक करते हैं.
बट जो सिटी के जो अलग पानी का मुद्दा है, बाकी सब मुद्दे हैं, वो सॉल्व हुए कि नहीं हुए अभी तक?
नहीं, कुछ मुद्दे तो बाकी रहते हैं हमेशा, लेकिन चंद्रकांत खैरे जी के पक्ष में इसलिए भी हवा है कि जो 2.5 साल की उद्धव साहब ने जो सरकार चलाई और जो उन्होंने जिस तरह से पूरे समाज को लेकर चला है साथ में, उसकी वजह से हमारा दिल
काय?
निवडणुकीचं वातावरण आहे, काय म्हणता?
काय नाही, एकदम पद्धतशीर चालू आहे बाई.
कोणी आले का उमेदवार तुमच्याकडे?
हा, येतात ना.
काय म्हणताय?
काय नाही म्हणत, ते म्हणते करा मतदान, म्हणलं करू.
बरं, मला सांगा, महिलांच्या बाबतीमध्ये सगळ्याच पक्षांनी आपापली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
आपल्याला काही एवढं माहिती
नाही, मोदी सरकारच्या काही योजनांची मदत झाली का तुम्हाला?
आता मोदी सरकारचं माझ्याकडं काही हेच नाही. आता तुला झाले, सांग ना, तू सांग.
10,000चं लोन भेटलंय.
भेटलं?
10,000चं लोन भेटलं?
हो, भेटलं.
मग खुश आहे सरकारबद्दल का नाही आहे?
खुश आहे. संपल्याने 20,000चं भेटणार आहे, ना तर 50,000चं भेटणार आहे.
पण महागाई वाढली, त्याचा काही परिणाम?
महागाई तर वाढलेली आहे, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, गॅसचे भाव वाढलेले आहेत, गॅसचे भाव वाढलेत, पेट्रोलचे भाव
काय सांगाल, सध्या निवडणुकीचं वार आहे, विकास आतापर्यंत शहराचा काही झालाय का?
सध्या तर काही झालं नाही.
काही झालेलं नाहीये. मग आता तीन तीन कॅन्डिडेट, एक एक पालकमंत्री होते, एक 20 वर्ष खासदार होते, दुसरे दुसऱ्यांदा उभे आहेत खासदार केला.
कोणीच काही करत नाही. आता शिक्षणासाठी काहीच नाही, विकास नाही. आता रस्त्याचे काम नाही कोणाचेच काही. बस एवढंच.
मग अशा परिस्थितीमध्ये काय वाटतं, काय कसं कॅन्डिडेट कसा असावा?
सुशिक्षित पाहिजे, तर काम करणारं पाहिजे, शहराचं भविष्य बघितलं पाहिजे.
कोण आहे या तिघांपैकी तसं?
आता कोणीच मला काही वाटत नाही एवढं काम करण्याचं.
क्या लग रहा है क्या शहर में वातावरण कैसा है निवडणूक का?
और ओनली पतंग का चढ़ा बस.
पतंग चल रही, पानी का मसला सॉल्व नहीं होना बट.
खाली पतंग. हाँ, तो वही होगा ना अब सब.
20 साल से नहीं हुआ सर वो सॉल्व, अब क्या हुआ हो? अभी सोचेंगे क्या हो, थोड़ा धीरे धीरे होगा ना.
हाँ, ओके, तो पतंग चल रही.
अभी होगा क्या, आप बताओ. आप बताओ. बिल्कुल चलेंगे, बिल्कुल चलेंगे.
पतंग चढ़ी खाली फिलहाल अभी.
सेकुलर पार्टी हो गई ना अपने आप, अब कोई तकलीफ भी नहीं ना पार्टी के अंदर कोई तकलीफ
ओके, नहीं नहीं, पहले पहले भैया वो अपने सिटी में खान बान ये सब चलता था, अभी रह गए वैसे?
नहीं नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी कुछ भी नहीं है, पूरे कलर एक साथ है,
सब एक जगह है.
ओके,
पूरे टोटल भगवा हो हरा हो.
तो मुद्दा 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 क्या चल रहा है?
तो पानी का सब आएंगे ना मुद्दे भी.
नहीं, अभी जो उम्मीदवार है वो क्या आश्वासन क्या दे रहे, मतलब जिसके ऊपर चल रहा सब?
अभी एजुकेशन का मसला चल रहा है, अभी एजुकेशन काम के मुद्दे पे लोग वोट करेंगे सब, जो काम हुए हुए अभी.
बाकी वो अपने शहर में चलता था भगवा हरा है.
हाँ, वो सब अभी भूल गए सब.
काय कसं वातावरण आहे शहराचं निवडणुकीचं?
वातावरण नॉर्मल आहे सध्या तरी.
स्थानिक मुद्द्यांवर चालू आहे का मोदी सरकारकडे बघून मतदान आहे?
स्थानिक मुद्दे पण आहे आणि मोदी सरकार पण आहे.
बर,
वरतून चांगला सपोर्ट आला तर मोदी सरकारनेच होणार आहे.
हो ना, पण मग कोण उमेदवार?
सपोर्ट तर वरतून मोदी सरकार.
उमेदवार तीन तीन आहेत, एक भुमरे आहे, जलील आहेत, खैरे आहेत.
भुमरे सर, भुमरे.
sandipan bhumre.
हो.
कशावरून वाटतं की त्यांना मतदान करावं?
कारण वरती सपोर्ट मोठा आहे, ज्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांचे जाणंही आपल्या खाली आपल्या सपोर्टमध्ये आहेत.
आणखी एक ताई आहे, ताई काय सांगा, टीव्ही बघता का? कसं आहे निवडणुकीचं वातावरण सध्या?
निवडणुकीचा तर मी बातम्याचं मला नाही माहिती, अजून पाहिलं नाही बातम्या.
बरं, शहरामध्ये काही तुमच्याकडे प्रचार फेरी, कोणी आलं, कोणी उमेदवार? कुठल्या परिसरात राहतात?
मी वाशिमला, मी रिसोडला राहते. मी रिसोडकडे.
बरं, म्हणजे इथल्या नाही आहेत प्रॉपर, पण मला सांगा.
नाही, मी माझं माहेर आहे.
बरं बरं बरं, पण कसं वातावरण आहे? तुम्हाला मोदीजींच्या काही मदत मिळाली, महिलांसाठीची त्यांची जी भूमिका आहे किंवा इतर पक्षांची आहे, काय वाटतं?
मोदीजींचं चांगलं आहे समजा, मोदीजी आले तर खूपच चांगलं समजा, तर जास्त नाही सांगू शकत मी.
आणि महागाई. ओके, पण राहुल गांधी की मोदी?
मोदी मोदी मोदी.
कशावरून, कोणते, म्हणजे आता तुम्ही तरुण आहात, सुशिक्षित आहात, कोणते प्रश्न पूर्ण झाले असं वाटतं?
नाही, आता असे तर प्रश्न नाही, त्यांनी केलेले आहे की वादा की आमच्यासाठी त्यांनी हे काढणार आहेत म्हणून, जागा काढणार आहेत. पण खूप साऱ्या जागा आहेत तशा काढलेल्या शासनाच्या, पण आता सध्या निघालेल्या आहेत.
कोणकोणते प्रश्न आहेत?
प्रश्न काय, भरपूर प्रश्न आहे. ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे,
आणि
महिलांना सुरक्षा नाही आहे, चोरी चपाटी, गुंडेगिरी हेच चालू आहे औरंगाबादला.
मग कोण विकास करेल असं वाटतं?
बीजेपी.
बीजेपी. मग हवा कोणाची सध्या?
सध्या आपण तर बीजेपी.
बर.
बाकी काही नाही, सेना नाही, काही नाही, काहीच नाही.
बर. नाही नाही, बीजेपी जरी असलं तरी स्थानिक शिवसेनेकडून उमेदवार आहेत, उद्धव ठाकरे गटाचे वेगळे.
उमेदवार आहे, पण उमेदवार काम करणारा पाहिजे. इतके 20-25 वर्ष झाले खैरे साहेब आले, ते काय विकास झालेला आहे? तुम्ही पण औरंगाबादलाच राहता, तुम्हाला काय वाटतं?
कोण विकास करेल असं वाटतं?
हां, बीजेपी.
नाव सांगा ना.
बीजेपीच करेल. भुमरे साहेब.
कोण तीन कॅन्डिडेट आहे? हा?
तीन कॅन्डिडेट आहे, भुमरे सरांनाच द्यावं लागेल. कमळ म्हटल्यानंतर भुमरे सरांनाच द्यावं लागेल.
बर. मग आता तुमचं कोणाला म्हणजे हवा कोणाची असं वाटतं शहरात? कोण विकास करेल शहरात?
सध्या माहिती नाही, कारण आता कोणावरतीच भरोसा ठेवू शकत नाहीये.
राहुल गांधी का मोदी? हम्म?
मोदी.
हम्म?
नको.
बरं. मग स्थानिक कोण उमेदवार, म्हणजे कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
हा, ते हवा तिन्ही पक्षाची.
बरं.
हा.
तरी कोण तगडी फाईट देईल?
सगळे फिट तिन्ही मध्ये फाईट.
फाईट आहे तगडी.
हा, तिन्ही मध्ये.
पण तिघांपैकी कोण विकास करायला असं तुम्हाला वाटतं?
sandipan पाटील भुमरे बाण.
धनुष्यबाण.
हा, धनुष्यबाण.
बर. पण ते त्यांच्यावर गद्दारीचा ठपका आहे, त्यांच्या वाईन शॉपची चर्चा आहे.
गद्दारी हाय, पण मग लोकांना वरती पोहून द्यावं लागेल ना मोदीला पोहून. ते खाली काही बी असो, पक्षाचा विकास करणारा कोण आहे?
बर. बर.
हा.
बरोबर.
हा सर.
मोदींकडे बघून मतदान करायचं कोणी म्हणताय, तर कोणी स्थानिक प्रश्नांवरती नाराज आहे. शहरामध्ये सध्या तिहेरी लढत बघायला मिळते. जिल्ह्याचं ग्रामीणचं चित्र सुद्धा असंच आहे. लोकांच्या मनामध्ये विकासाचा मुद्दा हाच महत्त्वाचा आहे आणि त्याच अनुषंगाने आता कुठल्या उमेदवाराचं पारडं जड ठरतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.